आणि जर का मराठ्यांचा आता तू वाटोळ करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार आहे. मग नाविलाजानं आम्हाला उतरू नको, आम्ही दोन वर्ष झाले शांततेत, आम्हाला त्या विषयात उतरू नको तू.
राज्यातल्या विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषण चालू केलं होतं आणि ते उपोषण सरकारमधल्या आमदारांनी जाऊन त्या ठिकाणी सोडलेलं सुद्धा होतं. आणि मनोज जरांगे पाटलांना तीन महिन्यांचा कालावधी दिला होता की तीन महिन्यामध्ये आम्ही काहीतरी निर्णय घेतो, त्या तीन महिन्यामध्ये तुम्ही उपोषण मागं घ्या. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी उपोषण मागं घेतलं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. आता तीन महिने उलटून गेल्यानंतर मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा तीस एप्रिलला मोठी घोषणा करणार आहेत आणि त्यामध्ये ते नेमका काय निर्णय घेऊ शकतात आणि त्यामुळं नेमकं काय होऊ शकतं हेच आपलं सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील हे नाव एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून संपूर्ण राज्यभरामध्ये चर्चेत आलं होतं आणि संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा गाजलं होतं. कारण होतं मराठा आरक्षणाचं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी अमरण उपोषण चालू केलं. त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि संपूर्ण राज्यातला समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहिला. त्यानंतर सरकारला अल्टिमेटम देण्यात आला. मनोज जरांगे पाटील सरकारकडं एक एक मागणी मानत होते, सरकार एक एक मागणी पूर्ण करत होतं. मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांपैकी काही मागण्या सरकारने मान्यसुद्धा केलेल्या आहेत, पण मात्र उर्वरित ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही तीन महिन्यामध्ये पूर्ण करू असं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यावेळीसुद्धा जरांगे पाटलांनी आठ मागण्या दिलेल्या होत्या, पण मात्र तात्काळ चार मागण्या पूर्ण करून उर्वरित चार मागण्या तीन महिन्यानंतर पूर्ण करू असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. तेव्हा जरांगे पाटलांनी उपोषण सोडलेलं होतं. आता एवढं सगळं होऊनही दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या दोन वर्षाच्या काळाकाळामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सात ते आठ वेळा अमरण उपोषण देखील केलं आणि वारंवार सरकारने त्या ठिकाणी आश्वासन देऊन ते उपोषणसुद्धा सोडवलं. पण मात्र आता जरांगे पाटील तीस एप्रिलला मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत आणि त्या संबंधित ते पत्रकार परिषदसुद्धा घेणार आहेत असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे. मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे. कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते.
तीस तारखेला, कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला होता. त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू म्हणले होते. आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने, म्हणजे ते तात्काळ राहिले. आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले, कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू म्हणलेले आहेत, सगळ्या केसेस वापस घेऊ, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे. फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं, तुम्ही एकजूट राहा. त्यातले भुजबळासारखे किती येऊ द्या, असले किती गाडवे बांधतो आपण, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आता मनोज जरांगे पाटील हे तीस एप्रिलला नेमकं काय निर्णय घेतात हेच बघावं लागणार आहे, कारण की जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणाची घोषणा करणार का मुंबई मोर्चा काढणार अशा सुद्धा चर्चा आहेत. जरांगे पाटलांनी या अगोदर मराठा सेवक म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी बैठका सुद्धा घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या बैठकाला हजारोंची गर्दी देखील झालेली आहे. आता जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोणी राहिलेलं नाही, कोणी उरलेलं नाही, जरांगे पाटलांची हवा कमी झालेली आहे अशी सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र जेव्हा मनोज जरांगे पाटील स्वतः रस्त्यावर उतरतात तेव्हा मात्र गर्दी दिसून येते, त्यांच्या पाठीमागं किती लोक आहेत हे सुद्धा दिसून येतंय असं सुद्धा काही जण समर्थन करताना सांगतायत. पण मात्र आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी तीस तारीख दिलेली आहे, या तीस तारखेमध्ये मनोज जरांगे पाटील काहीतरी ठोस निर्णय घेतात का किंवा त्याच पद्धतीनं गोल गोल उत्तरं देतात असं सुद्धा काही जण म्हणतात. मग त्याच पद्धतीनं उत्तरं देतात का हेच आपल्याला बघावं लागणार आहे. पण मात्र जरांगे पाटील आता काय निर्णय घेतील, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.